नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या तांबवे मैदानात मी हिंदकेसरी बकासूरचा पैरा लखनसोबत आहे असं सांगितलं होतं. तर मित्रांनो, हा नियोजन झाला होता, पण तो नियोजन कॅन्सल झालेला आहे. तुम्हाला लखनचा पैरा कधी आहे हे पण सांगतो मित्रांनो. जे दीड लाखाचं एकोणतीस एप्रिलला एकोणतीस एप्रिलला जे मैदान आहे त्या मैदानात बकासूर आणि लखन ही जोडी पळणार आहे. त्यामुळे उद्याच्या तांबवे मैदानात बकासूर लखन हे नसतील, दुसरा पैरा आहे. जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूरचा नक्की पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला सत्याहत्तर, तृतीय क्रमांकाला पंचावन्न असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. चला तर आता मित्रांनो महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या वर्षीचे तांबवे मैदानातील एक नंबरचे मानकरी झालेली जोडी म्हणजे बकासूरसोबत जो पैरा होता तोच पैरा उद्याच्या तांबवे मैदानात असणार आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे बॉससोबत, म्हणजेच सुंदर शेठ, मांगडे तात्यांचा सुंदर. मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर आणि बकासूर ही जोडी उद्या तांबवे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे ह्या गाडीला नक्कीच गॅस लागणार आहे. मांगडे तात्यांचा सुंदर आणि बकासूर उद्याच्या तांबवे मैदानात लगातार दुसऱ्या वर्षीसुद्धा एक नंबर करणार का हे आपल्याला उद्याच समजणार आहे. जरी माझी अपडेट आवडली असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.